राम राम.
नमस्कार.
आपलं नाव?
तुषार राजेंद्र पवार.
आपलं गाव, तालुका?
ता- गाव सटाणा, तालुका सटाणा, नाशिक जिल्हा.
तालुका सटाणा. आपण हे विशाल सीड्स गुलाबचंदन व्हरायटी घेतली होती अं, मागच्या वर्षी.
व्हरायटी घेतली होती, बरोबर. मागच्या वर्षी.
आता तुम्हाला त्याची क्वालिटी कशी वाटली, म्हणजे कलर, पत्ती वगैरे?
क्वालिटी खूपच छान आहे, टिकवण क्षमता पण छान आहे, ॲव्हरेजला पण चांगला आहे, साईज वगैरे चांगली बनते कांद्याची, गुणवत्ता चांगली असते.
हम्म. हम्म.
मार्केटला आज पण तो चांगल्या भावाने विकतोय. रोगाला लवकर बळी पडत नाही.
आता ह्याची तुम्हाला कलर बाकीच्या व्हरायट्यांपेक्षा आहेत ना, कलरमध्ये आणि त्याच्यामध्ये कसं वाटलं तुम्हाला?
कलर खूप छान आहे याचा, इतरांपेक्षा कलर खूप डार्क, मस्त व्यवस्थित कलर त्याचा आणि कलरमुळे तो मार्केटमध्ये चांगला विकला जातो.
हम्म. तर पात वगैरे कशी होती?
लागवड केल्यानंतर त्याची पात जी ग्रोथ होती एकदम प- चांगली होती, इतरांपेक्षा साईज वगैरे मानेची जाड होती कांद्याची, पात पण हिरवी होती.
हां.
तो रो- लवकर रोगाला बळी पडत नाही आणि लवकर तयार होणारा वाण आहे. हो, लवकर तयार होतो.
लवकर तयार होऊन येतं, शेतातून पण लवकर येऊ. आता तुम्हाला त्याची क्वालिटी वगैरे कशी वाटली म्हणजे?
क्वालिटी खूप चांगली आहे, त्याचा कलर पण छान आहे, त्याला डबल टिबल पत्ती असते, त्याच्यामुळे तो का क- हे, अ, खराब होत नाही लवकर. आणि काजळीचं प्रमाण अत्यल्प आहे, खूपच कमी आहे. आमची तर जमीन काळी जमीन आहे आमची, त्या प्रमाणात काजळीचं प्रमाण खूपच कमी झाला.
हं. आणि अ, आता तुम्ही ही क्वालिटी सांगता, त्याला मार्केटला तुम्हाला कसा भाव भेटला म्हणजे?
मार्केटला तर टॉपमध्ये जातो, रेट चांगलेच भेटतो.
टॉपमध्ये जातो.
हो
सरासरीपेक्षा जे रेंज आहे.
हो, त्याच्यापेक्षा आम्हाला चांगला रेटमध्ये भेटतो तो.
ओके, चालेल. धन्यवाद.